नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मुख्यमंत्री लाडकी बहीण ही महिलांचा सन्मान करणारी योजना. केंद्रीय राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव. राज्य शासनाने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रत्येक महिलांचा सन्मान करणारी महत्त्वपूर्ण योजना आहे, असे प्रतिपादन केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केले. मराठा मंगल कार्यालयात 7 जुलै रोजी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. खासदार अनुप धोत्रे, आमदार रणधीर सावरकर, आमदार अमोल मिटकरी, आमदार वसंत खंडेलवाल, श्री विजय देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांकडून राज्यमंत्र्यांचा सन्मान करण्यात आला. केंद्रीय राज्यमंत्री श्री जाधव म्हणाले की, महिला सक्षमीकरणासाठी देशात व राज्यात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांना 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार असल्याने धूरमुक्त महाराष्ट्र ही संकल्पना साकार होणार आहे. देशातील आरोग्य सुविधा अधिक बळकट करण्याच्या दृष्टीने सार्वजनिक आरोग्य विभागाकडून अनेकविध महत्त्वपूर्ण योजना अंमलात येत आहेत. सामान्य नागरिकांच्या हितासाठी व्यापक व योजना उपक्रम राबविण्यासाठी शासन कटिबद्ध आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना अभिवादन करू. आज अतिशय आग्रहाने विजयबापू देशमुख असतील, सर्व व्यासपीठावरील नेते
नारा कशासाठी होता? तर खऱ्या अर्थानं जे आपलं पाक व्याप्त काश्मीर आहे की जे आपलं असताना सुद्धा त्याच्यावर पाकिस्ताननं कब्जा करून ठेवलेला आहे, ते भारताचाही आपण त्याच्यावर अधिकार सांगतो, पाकही त्याच्यावर अधिकार सांगतो. ते आपल्या नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न होतं की ते आपल्याला पुन्हा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.